सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सहकार मंत्री सुभाषबापू देशमुख यांच्या संबंधित लोकमंगल मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या संचालक मंडळाच्या विरोधात बनावट कागदपत्र दाखल केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आल्याने त्यांच्यासमोर अडचणी निर्माण होण्याच्या शक्यता निर्माण झाल्या आहेत.
जिल्हा दुग्ध व्यवसाय विकास अधिकारी पांडुरंग येडगे यांनी सोलापूरमधील सदर बाजार पोलिसाकडे तक्रार दिली आहे. यात म्हटले आहे की जून दोन हजार पंधरामध्ये लोकमंगल मल्टीस्टेट सोसायटीच्या रोहन सुभाष देशमुख, रामराजे राजेसाहेब पाटील, अविनाश महागावकर, प्रकाश लातुरे, सचिन कल्याण शेट्टी, बशीर शेख, मुरारी शिंदे, हरिभाऊ चौगुले, भीमाशंकर नरसंगोडे या तत्कालीन संचालक मंडळाने राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत अनुदान मिळवण्यासाठी अर्ज केला होता. दुग्धशाळा विस्तारीकरण आणि दुग्ध भुकटी प्रकल्प उभारणीसाठी हा प्रस्ताव देण्यात आला होता. त्यांना एकूण चोवीस कोटी एक्क्याऐंशी लाख रुपयाचे अनुदान मंजूर झाले होते. एकूण रकमेपैकी पन्नास टक्के रक्कम पहिल्या टप्प्यात मंजूर झाले. यातील पाच कोटी रुपये अनुदान जिल्हा दुग्ध विकास अधिकारी यांच्या बँक खात्यात जमा झाले. मात्र दरम्यानच्या काळात या प्रकरणात दाखल झालेल्या तक्रार अर्जाची चौकशी करण्यात आली आणि शेवटी अनुदान रद्द करण्यात आले. सरकारची फसवणूक करण्याच्या उद्देशाने लोकमंगलच्या संचालक मंडळाने विद्युत मंडळाचे प्रमाणपत्र, प्रदूषण मंडळाचे प्रमाणपत्र, अन्न व औषध विभागाचे प्रमाणपत्र अशी विविध बनावट कागदपत्रे सादर केल्याचे तक्रारीत म्हटले आहे. आरोपींनी सरकारची बारा कोटी रुपयाची फसवणूक केल्याचे तक्रारीत म्हटले आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. हा गुन्हा पुढील तपासणीसाठी आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला आहे. यामुळे सहकार मंत्री सुभाष बापू देशमुख यांना अडचणी निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
पंढरपुरातील फॅशनेबल रेडीमेड कपड्यांचे एकमेव दालन Jai Hind collection is the best selection, जे फुलवते प्रत्येकाचं सौंदर्य. नवनवीन व्हरायटीचा नवनवा स्टॉक, खास बालगोपाळांसाठी sherwani, blazer, T shirt, Indo western, fancy jacket, तसेच लेडीज वेअरमध्ये anarkali, ghagra, churidar, leggings, fancy top, one piece, long frock, ladies jeans आणखी खूप काही. मेन्स वेअरमध्ये jeans, casual shirt, party wear, cotton pant, denim shirt, sweat shirt, T shirts अशी सर्व खरेदी जय हिंद कलेक्शनच्या शोरूममध्ये. नवरदेवासाठी ब्लेझर फाईव्ह पीस तीन हजार रुपयापासून पुढे. अल्प दरात भरपूर खरेदी. याशिवाय लग्नामध्ये आवश्यक असे आकर्षक महाराजा मोजडी, कट्यार आणि बेल्टही उपलब्ध.
चला तर मग सर्व मनपसंत खरेदी एकाच छताखाली. Jai Hind collection is the best selection. आमचा पत्ता जय हिंद कलेक्शन, नीलकमल बिल्डिंग, भोसले चौक, पंढरपूर.